घरी बसून बसून एवढं बोर झालंय ना, एकदम डोक्यामध्ये कचरा भरलाय. स्वतःची किंमत एकदम नाहीशी झाली आहे. आत्तापर्यंत सगळं संसारासाठी केलं, मुलाबाळांसाठी केलं, पण स्वतःसाठी काहीच नाही केलं, ह्याचं दुःख होतंय. ह्यामुळे हवा तसा मला रिस्पेक्ट पण देत नाही. माझी व्हॅल्यू एकदम झिरो झाली आहे. आणि दुसरेच काय, घरातले पण शब्दाला दुर्लक्ष करतात. मनाच्या कोपऱ्यात येतं मी काहीच नाही आहे का ह्यांच्यासाठी, मला काय इग्नोर केलं जातं? पण माझं मत असं आहे की असं मागून रिस्पेक्ट मिळत नाही, तो कमवावाच लागतो. आणि रिस्पेक्ट, स्वतःचं मत, किंमत, महत्त्व फक्त आणि फक्त स्वतःच्या पायावर जेव्हा उभं राहशील तेव्हाच मिळेल. नाहीतर आत्ता जसं तू आयुष्य जगतेस तसंच शेवटपर्यंत जगावं लागणार. पण आता कसं जॉब स्टार्ट करू मी पैसा कसा कमवू, माझा कॉन्फिडन्स लो आहे, माझा करिअर गॅप आहे, माझ्याकडे खूप लहान मूल आहे, किंवा माझं वय असं मॉडरेट लेवलचं आहे, थोडंसं वाढलं आहे, मला आता जॉब रिस्टार्ट करायला नाही शक्य ताई, मी कसा पैसा कमवू? चिंता करू नकोस, मी तुझ्यासाठी एक मस्त आणि भन्नाट आयडिया घेऊन आले. ते तुला कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये घरी बसून कुणाचीही मदत न घेता, कुठेही गाजावाजा न करता, घर सांभाळत, नातीगोती सांभाळत, अगदी जसा वेळ मिळेल तसा एकदम फ्लेक्झिबल होऊन पैसे कमवता येतील. नमस्ते, मी पल्लवी. ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर केल्याबद्दल खूप खूप मनापासून thank you. आपल्या मराठी मुलींना अगदी शाळेत असल्यापासून उत्तम स्वयंपाक येतो आणि खास तर असा एक पदार्थ विशेष असतो, तो घरातले सर्व लोक जे जे खातील ते ते फक्त कौतुकच करतात आणि आत्तापर्यंत त्याची रेसिपी कधी बिघडलीच नाही. तर हा पदार्थ तुला लक्षात आणायचा आहे आणि इथे तुझी अर्धी लढाई जिंकली आहेस. दुसरा पॉईंट म्हणजे तुला क्लाउड किचन हा बिझनेस चालू करायचा आहे. तर त्यासाठी आधी झोमॅटो पार्टनर ॲप किंवा स्विगी पार्टनर ॲप ह्या दोन्हीकडे रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर FSSAI वेबसाईटवरून फूड लायसन्स काढायचा. ह्याच्यात फक्त तुला 1000 ते 1500, जास्तीत जास्त 1500 ह्याच्यामध्येच मिळून जाईल. त्यानंतर तुला खूप कमी 25 ते 30 पॅकेजिंग बॉक्सेस घ्यायचे, थोडे चांगल्या क्वालिटीचे म्हणजे फूड ग्रेड असतील आणि लीक प्रूफ असतील असे. तू घरातल्या किचनमधून सुद्धा चालू करू शकतेस. फक्त एकच कंडिशन आहे, तुझी क्वालिटी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. कारण तू क्वालिटी जशी चांगली देशील तसा तुझा रेटिंग ऑटोमॅटिक वाढेल आणि कस्टमर टिकवून ठेवायचे असतील तर क्वालिटी चांगली दिलीच पाहिजे.
आणि त्यानंतर तुला स्वच्छता म्हणजेच हायजीन मेंटेन करायचं आहे. हे झालं. आता पुढची स्टेप आहे की तुला मेनू आणि त्याचा प्राइसिंग डिसाईड करायचं आहे. सुरुवातीला तू फक्त 3 ते 4 मेनू किंवा 5 मेनू जास्तीत जास्त एवढेच ठेव, जास्ती लांब मेनू नको, पण क्वालिटीवर फोकस केलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुझी प्राइसिंग डिसाईड करायची. आता फॉर एक्झाम्पल तू एक व्हेज थाली हा मेनू डिसाईड केला, चपाती भाजी, भाजी भात किंवा भात वरण आणि अजून तुला जे वाटेल ते जर केलंस तर एक डिश मागे तुला किती खर्च येतो, त्यानंतर पार्टनर ॲपचा कमिशनचा रेट किती आहे, त्याचा 30% आहे का 25% आहे, तो रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुला कळून जाईल. त्याच्यानंतर तुला तुझा प्रॉफिट 60 रुपये ते 100 रुपये सुरुवातीला एवढा करायचा आहे. म्हणजे प्रत्येक डिश मागे तुला कमीत कमी 60 ते 100 रुपये मिळालेच पाहिजेत. यासाठी प्रॉपर प्लॅनिंग कर, प्राइसिंग कर आणि मेनू कर. आणि तुला ऑर्डर मध्यरात्री 1ला पण येऊ शकते किंवा दिवसातून 1 पण येऊ शकते. यासाठी तुला नाराज व्हायचं नाही आहे. आणि एकदम सुरुवातीला उत्साहाचा अतिरेक करून खूप जास्त प्रमाणात सामान आणून ठेवायचं नाही. पहिले 6 ते 8 महिने तुला खूप कमी ऑर्डर येतील. जशी लोकांना तुझ्या जेवणाची टेस्ट आवडेल तशा तशा ऑर्डर वाढतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकून राहायचं. ठीक आहे, आज कमी आली ना, काही हरकत नाही, उद्या येईल, परवा येईल. एका दिवशी नाही आली तरी नाराज व्हायचं नाही, सतत प्रयत्न करत राहणे. त्यानंतर तुझं कॉन्ट्रीब्युशन हीच आहे की तुझी ताकद आणि सतत पॉझिटिव्ह विचार करायचा. मला क्लाउड किचनमध्ये सक्सेस मिळवायचाच कसल्याही हालतीत. आणि क्वालिटी सगळ्यात महत्त्वाचं, मी रिपीट करते, क्वालिटीवर फोकस कर, हाच तुझा बिझनेसचा पाया मजबूत करेन. आणि पाया मजबूत झाला तर तुझी गाडी ट्रॅकवर येईल, तुझी मस्त आयडेंटिटीही क्रिएट होईल. लोक हसले सुरुवातीला, हसू दे, पाय ओढायचा प्रयत्न केला करू दे, तुझ्याच्यानी होणार आहे का, तुला झेपणार आहे का, असे घरातले पण डाऊटफुल प्रश्न करतील, करू दे. मनाला सतत समजव, मी ह्यांना शब्दाने नाही तर माझ्या सक्सेसने आणि येणाऱ्या चांगल्या वेळानेच सर्वांना उत्तर देईल. ठीक आहे. आता सर्वात आधी तू तुझं आत्ता डोकं शांत ठेव, डोळे उघडे ठेव आणि सगळ्यात आधी मेहनत करण्याची, कष्ट करण्याची तयारी ठेव, मनगटात बळ आण, जिद्दीने तयार हो आणि तोपर्यंत लढायचे जोपर्यंत तुझा बिझनेस स्मूथ होत नाही. शांतता ठेव. पहिले आता 3 दिवस फक्त तुला विचार करायचा, प्लॅनिंग करायचे, त्याचे फायदे तोटे, खरंच झेपेल का, करायचं आहे तर करायचंच आहे, मग कितीही प्रॉब्लेम येऊ दे, असा मनात माइंडसेट ठेव.
एकदा का तुझा माइंडसेट झाला, तुझा बिझनेस स्मूथ झाला की पुढे काय करायचं आहे तो पण प्लॅन मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुला सांगून ठेवते. आता मी क्लाउड किचनबद्दल तुला डिटेलमध्ये सांगितलं, तरीही तुला अजूनही काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचार, नक्कीच उत्तर देईल. आणि सगळं समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक कर. आता मी थांबते आणि जाता जाता तुला मिळणाऱ्या भरघोस सक्सेसबद्दल तुला आत्ताच कॉंग्रॅच्युलेशन करते. तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं होणार आहे, काळजी करू नकोस, कारण तू अपेक्षा केली नाही त्याच्यापेक्षा खूप जास्त पटीने तुला यश मिळणार आहे. आणि फक्त लक्षात ठेव, कामामध्ये प्रामाणिकता ठेव, कष्ट करण्याची तयारी ठेव. चलो बाय.